नमस्कार, मी Sanjay Awate. एका मुद्द्याच्या अनुषंगानं मुद्दाम म्हटलं की जरा बोललं पाहिजे. आत्ता मी बातम्या अशा बघत होतो की महानगरपालिका निवडणुकीपूर्वीच भारतीय जनता पक्षाचे सहा नगरसेवक बिनविरोध निवडून आलेले आहेत. आणि आत्ताच नाही, नगरपालिका निवडणुकीमध्ये सुद्धा निवडणूक होण्यापूर्वीच भाजपचे शंभर नगरसेवक निवडून आलेले होते आणि भाजपनं शंभर जागा मिळवल्या. भाजपची सेंचुरी, निवडणुकीपूर्वीच भाजपची सेंचुरी, अशा बातम्या अगदी माध्यमांनी दिल्या. असं काही झालं की माध्यमांना प्रचंड आनंद होतो आणि ते ते स्वा स्वाभाविक आहे. एक्साइटमेंट आहे, काहीतरी घडतं आहे असं माध्यमांना वाटत असणारच. त्यामुळे तेव्हासुद्धा नगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपची सेंचुरी आणि निवडणुकीपूर्वीच भाजपला शंभर जागा मिळाल्या. तशीच बातमी आत्ता सुरू आहे की महानगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपला सहा जागा आत्ताच मिळालेल्या आहेत, ते बिनविरोध निवडून आलेले आहेत. पक्ष कुठला हा मुद्दा नाही आहे, पण मला असं वाटतं की याच्यामध्ये जरा कायद्यामध्ये तरतूद करायला पाहिजे, बदल करायला पाहिजे, या मताचा मी आहे. तुम्ही तुम्हाला काय वाटतं मला सांगा. एक साधी गोष्ट, आपल्याकडे नोटा नावाचा एक पर्याय आहे. नोटाचा अर्थ असा की यापैकी कोणीच नाही. आता जर यापैकी कोणीच नाही असा पर्याय असेल आणि नोटा म्हणजे समजा निवडणूक झाली, बहुपर्यायी निवडणूक झाली, दोन उमेदवार आहेत, तीन उमेदवार आहेत, चार, पाच, दहा जे काही उमेदवार असतील, त्यामध्ये नोटा असा एक पर्याय असतो आणि यापैकी कोणीच नाही असं माणूस मतदार म्हणू शकतो की मला यापैकी कोणालाच मत द्यायचं नाही आहे. तर किमान कळतं तरी की असंतोष किती लोकांचा आहे. आता त्यामध्ये एक गंमत आहे की शेवटी समजा इन केस निवडणूक झाली आणि सर्वाधिक जागा किंवा सर्वाधिक मतं नोटाला मिळाली तरीही निवडणूक रद्द होत नाही, तर क्रमांक दोनची मतं ज्याला मिळाली त्याला विजयी घोषित केलं जातं. त्याबद्दलही खरं म्हणजे दुरुस्ती करायला पाहिजे, पण ते आपण नंतर बघू. पण किमान किमान चर्चा होते की एवढ्या लोकांनी यापैकी कोणीच नाही असं म्हटलं आहे, म्हणजे जो उमेदवार निवडून आला त्यालासुद्धा नाकारणारे एवढे लोक आहेत, बाकीचे तर आहेतच. समजा समजा नोटानं जर सर्वाधिक मतं नोटाला मिळाली तर किमान हे समजू शकतं की या भागातल्या बहुतेक मतदारांची पसंती या माणसाला नाही आहे, इतरांना पण नाही, याला पण नाही आहे, त्यामुळे हा खरं म्हणजे निवडून यायला पात्र नाही. पण तरी तो निवडून येईल कायद्यानुसार, हा मुद्दा वेगळा, पण किमान ते नोंद होईल ते समजेल तरी. इथे मात्र गंमत काय होते आता, ही वेगळीच गोष्ट आहे. म्हणजे मला कळत नाही आता की बिनविरोध निवडून आले म्हणजे याच्या विरोधामध्ये कुठलाही अर्ज नाही आहे. बरं, काय होतं की साधारणपणे जेव्हा म अर्ज दाखल होतो आणि अर्जाची छाननी होते तेव्हा समजा एकच अर्ज असेल, बाकी अर्जच नसेल, तर मग तो बिनविरोध निवडून आला. पण मा माझा मुद्दा त्या पुढे जाऊन सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की समजा एखाद्या ठिकाणी निवडणुकीमध्ये उभा राहिला उमेदवार आणि बाकीचे पण लोकांनी अर्ज भरले, आपल्याला माहीत आहे की अर्ज काढून घेण्यासाठी काय काय प्रकारचा अवलंब केला जातो, पण तो आत्ताच केला जातो असं नाही आहे, तो पूर्वीपासून आपल्याकडे केला जातो. जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा हे प्रकार भरपूर झालेले आहेत की लोकांना धमकावून साम दाम दंड भेद जे म्हणतात असे सगळे माध्यमं वापरून, सगळे मार्ग वापरून उमेदवारी अर्ज मागे घ्या.
अनेकदा काय होतं, काही वेळा समजावून सांगितलं जातं, काही वेळा पैसे दिले जातात, काही वेळा धमकावलं जातं, काही वेळा बाकीच्या मार्गांचा अवलंब केला जातो. आणि हे प्रकार अगदी लोकसभा निवडणुकीत सुद्धा घडले हे आपण बघितलेलं आहे. आणि लोकसभा निवडणुकीमध्ये अचानकपणे काँग्रेसच्याच उमेदवारांना अर्ज कसा मागे घेतला हे पण आपण बघितलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या घटना जेव्हा घडतात अर्ज मागे घेण्याच्या, तेव्हा त्या प्रत्येकच वेळी ते अर्ज मागे घेण्यामध्ये लोक स्वतःहून करतात असं अजिबात नाही आहे. काही वेळा या प्रकारे पण गोष्टी घडतात किंवा बहुसंख्य वेळा असंच घडतं. मी आपल्याकडच्या अनगरची निवडणूक हे आपल्याला माहीत आहे की अनगरमध्ये ज्या पद्धतीनं अगदी बोललं गेलं, सांगितलं गेलं की आम्हाला जाणीवपूर्वक सांगितलं जातं की याच्या विरोधामध्ये उमेदवार द्यायचाच नाही आहे, तुम्ही अर्ज भरायचा नाही, धमकावलं जातं, बोललं जातं. आणि समजा एखाद्यानं प्रयत्न केला तर त्याला काय त्रास होतो हे सगळं अनगरच्या केसच्या निमित्तानं पुढं आलं होतं. एनिवे, तर माझा मुद्दा असा आहे की समजा असा एखादा माणूस ठीक आहे धमकावल्यामुळे शेवटी असं आहे की अर्ज काढून का घेतला याला काही उत्तर आपण देऊ शकत नाही. म्हणजे आपण असं आत्ता म्हणतो हे ठीक आहे, निवडणूक आयोग त्याबद्दल काहीच करू शकत नाही, कारण शेवटी जोपर्यंत निवडणूक आयोगाकडे तक्रार येत नाही, न्यायालयामध्ये तक्रार कोणी दाखल करत नाही, तोपर्यंत अर्ज मागे का घेतला गेला यावर कोणी बोलण्याचं काही कारण नाही. अर्ज मागे घेतला गेला आणि एकच अर्ज उरला आणि तो बिनविरोध निवडून आला. पण मला असं वाटतं की तरीसुद्धा निवडणूक प्रक्रियेमध्ये त्या उमेदवाराला ठेवलं पाहिजे आणि नोटाचा पर्याय हा खुला करून दिला पाहिजे. म्हणजे कळेल तरी की किती लोकांनी यांना खरंच मत दिलं किंवा किती लोकांनी नोटाचा पर्याय, म्हणजे त्यांना मत दिलं तर प्रश्नच नाही का तो एकटाच उमेदवार होता, हा मुद्दा वेगळा, पण एवढ्या लोकांनी याला नाकारलेलं आहे. हे मला का वाटलं तर पुणे महानगरपालिकेमध्ये मी बघतोय की ज्या प्रकारे नावं येत आहेत पुढे, म्हणजे मारणे, आंदेकर अशी जी नावं येत आहेत, म्हणजे खरं म्हणजे ही सगळी नावं आम्ही वेगळ्या विभागात कायम घेत होतो. पण आता मला असा प्रश्न पडलेला आहे की म्हणजे क्राईम रिपोर्टिंग करणाऱ्या माणसानंच पॉलिटिक्स पण बघावं का, किंवा राजकारण जो बीट बघतो, आमच्याकडे बीट असतात प्रत्येक बातमीदाराचे, कोणी महानगरपालिका बघतं, कोणी क्राईम बघतं, कोणी काय बाकीच्या गोष्टी बघतं, जिल्हा परिषद बघतं, असे अनेक सांस्कृतिक आहे, असे अनेक बीट असतात. त्याप्रमाणे आता असं झालं आहे की आता क्राईम बीट जो बघतो आहे त्याचा संबंध अधिक राजकारणाशी येऊ लागलेला आहे आणि राजकारण जो बघतो आहे त्याचा संबंध क्राईमशी येऊ लागलेला आहे. एनिवे, हे पूर्वी होत, आत्ताच घडतंय पहिल्यांदा असं नाही आहे, पण जेव्हा जेव्हा घडतं तेव्हा तेव्हा नोंदवलं पाहिजेच. म्हणजे तेव्हा तुम्ही बोलत नव्हता का असं एक आत्ता म्हणण्याची पद्धत आहे. तर तेव्हाही आम्ही बोलत होतो, तेव्हाही आम्ही याच पद्धतीने बोलत होतो, कदाचित यापेक्षा अधिक आक्रमक पद्धतीने बोलत होतो. मुद्दा तो नाहीच आहे. माझा मुद्दा असा आहे की समजा मारणे, आंदेकर वगैरे ही जी नावं मी म्हटलं की जी क्राईमच्या रिपोर्टरच्या संदर्भातली नावं असायची किंवा तो त्या बातम्या कव्हर करायचा, ती मंडळी आता जर निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभ्या उभे असतील आणि समजा एखाद्याला असं वाटलं की नाही मला मत द्यायचं यांना, तर किमान यांना नाकारणारे लोक किती आहेत, नोटा किती आहेत हे कळायला पाहिजे. कुठलाही बिनविरोध उमेदवार बिनविरोध येण्यापूर्वी त्याची निवडणूक झाली पाहिजे, निवडणुकीच्या त्या सगळ्या यादीमध्ये त्याचं नाव आलं पाहिजे. जे पंधरा जानेवारीला आता लोक मतदान करतील तर त्या मतदान प्रक्रियेमध्ये त्याचं नाव आलं पाहिजे आणि मतदान करताना किती लोक त्याच्या संदर्भात नोटाचा उपयोग करतात ते पण कळलं पाहिजे की या हा नकोच आहे आम्हाला असं म्हणणारे लोक किती आहेत हे पण कळायला पाहिजे.
बिनविरोध निवडीनंतर जे काही स्वागत, कौतुक, हारतुरे सुरू होतात आणि लगेच मग भाजपचा षटकार, भाजपची सेंचुरी, नगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपची सेंचुरी, महानगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपचा षटकार, पक्ष कुठला का असेल ना, पण या प्रकारच्या गोष्टी होता कामा नयेत. मला स्वतःला असं वाटतं की बिनविरोध निवडीपूर्वीसुद्धा त्यालाही मतदान करण्याचा अधिकार सर्वसामान्य मतदारांना असला पाहिजे आणि तिथे नोटाचा पर्याय खुला करून दिला पाहिजे, असा बदल केला पाहिजे या प्रक्रियेमध्ये, असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते अर्थातच सांगा मोकळेपणानं, बाकी बोलत राहू. Thank you.